राम राम सर्वांना. माझ्या आयुष्याचा प्रवास भाग तिसरा. आज मी तुम्हाला ज्या ठिकाणी आम्ही राहायला आलो, आमच्या वडिलांच्या काकांच्या शेतामध्ये, तर तिथलं बऱ्याच काही गोष्टी माझ्या आयुष्याशी, म्हणजे माझं पूर्ण आयुष्य तिथून खऱ्या अर्थाने स्टार्ट झालं होतं. म्हणजे तिथून पुढं मला समजायला लागलं होतं का बाबा हां, म्हणजे मला कळायला लागलं का बाबा, म्हणजे मला आत्ता आठवतं की हां, तिथून पुढं मला बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी आठवायला लागल्या का हां, मी कसा होतो, कशा पद्धतीने हे करत गेलो. तर त्यानंतर आम्ही तिथं राहायला लागलो. वडील दारू वगैरे प्यायचे, भरपूर दारू प्यायचे. रात्रीचे 12-12, 1-1, 2-2 वाजता यायचे तोपर्यंत, कारण रानात शेतात एकटंच घर होतं आमचं. आई, मी आणि माझ्या दोन बहिणी, आम्ही तिघं चौघंजण. आम्ही छोटे छोटे होतो. आई एकटी होती. वडील 12-12, 1-1 वाजता दारू पिऊन यायचे. त्यांचा काय भरवसा नाही, आले तर आले, नाहीतर तिकडंच झोपायचे वगैरे दारू पिऊन तिथंच. कधी कधी आम्ही आणायला जायचो किंवा आई आणायला जायची. अशा पद्धतीने चालू होतं बऱ्यापैकी. आणि कसं राहतं, ज्यावेळेस तुमची परिस्थिती पूर्ण हालाकीची असती, तर त्यावेळेस लोक हसणारे भरपूर असतात. आणि हसणारी लोकं असल्यावरती त्या गोष्टीचं वाईट वाटायचं मला का. आणि काय व्हायचं, वडील दारू पिऊन बाबा ठीक आहे घरी, तर शेतीतून उत्पन्न 5-6 महिन्यातून एकदा यायचं किंवा संत्र्याचं जे बाग होता आमचं ते वर्षातून एकदाच उत्पन्न भेटायचं त्याचं. त्यानंतर कांदे होते, कांद्याचं एक पीक भेटायचं, त्याच्यातून यायचं. पण ते घर खर्च म्हणा किंवा दवाखान्यासाठी ह्या ह्या गोष्टींसाठी ते पैसे खर्च होऊन जायचे. तर रोजच्या याच्यासाठी पैसे लागायचे, तर वडील काय कोणाकडून तरी घ्यायचे, व्याजाने घ्यायचे. ते व्याज वाढत जाऊन मग लोक काय व्हायचे, ते पैसे जात नव्हते वडिलांकडून आहे ना, तर ते व्याजाचे पैसे जात नव्हते आणि ती मुद्दल होती ती पण जात नसत. त्यामुळे लोक घरी यायचे आमच्या. घरी आल्यावरती बोलायची, जे नाही ते बोलायची, वडिलांना बोलायची, आमच्या आईला बोलायची. पण त्यावेळेस आम्ही छोटे छोटे होतो, पण तरी त्यावेळेस मला राग यायचा का ती लोकं गेल्यावरती मी आईला यांना म्हणायचो, तुम्ही कशाला कोणाकडून पैसे घेता, अशी लोकं येऊन तुम्हाला बोलतात, मला बरोबर नाही वाटत किंवा मला वाईट वाटतं, मला राग येतो खूप. मग त्यावेळेस त्यांना पण वाटायचं बाबा हा अशा गोष्टी घरी येऊन लोकं बोलतात किंवा काय. ह्या गोष्टी मी पहिल्यापासूनच ॲक्सेप्ट केल्या नाही कधीच. कोणी येऊन माझ्या घरी माझ्या आईवडिलांना बोलणं किंवा ह्या गोष्टी मी पाहिल्यात माझ्या डोळ्यांनी, पण मी त्या गोष्टीचा प्रतिकार करू शकत नव्हतो त्यावेळेस. छोटा होतो, लहान होतो मी, पण मी बोलायचो घरी आईवडिलांना, आईला बोलायचो. तर आई म्हणायची ठीक आहे, आता लागत्यात घर खर्चासाठी, त्यामुळे घेतले असतील असं तसं. तर लोक बोलायचे आणि काय व्हायचं, जरी कामाला गेलं कोणाच्याकडं वडील तरी लोक अशी हे करायची नाही का, देतो आज देतो उद्या. तर शनिवारचा दिवस राहायचा आमच्या तर शनिवारचा आठवडे बाजार राहतो. तर पूर्ण आठवडा काम करायचं सोमवार ते शुक्रवारपर्यंत, सॉरी रविवार ते शुक्रवारपर्यंत. आणि ते एकदम त्या आठवड्याचे पैसे शनिवारी भेटायचे. आणि मग त्यानंतर बाजारात जायचं, आठवड्याचा किराणा, भाजीपाला ह्या गोष्टी आणायच्या आणि ते आठवडाभर चालायचं अशा पद्धतीने. आणि काय काय लोकं अशी होती फक्त काम करून घ्यायची. काम करून घेतल्यानंतर आठवडाभर शनिवारचं जर बाजारात गेलं तर दुपारी 3-3 4-4 वाजेपर्यंत तिथं सकाळपासून संध्याकाळपर्यंत वाट पाहायची त्या माणसाची. त्यावेळेस फोन पण नव्हते, काय नव्हते. जर गाठ पडली तर ठीक, नाहीतर मग तसंच पाठीमागे यावं लागायचं. काही खाणे नाही, काय नाही दिवसभर. कधी कधी आम्ही बाजारात जायचो, आम्हाला पण वाटायचं बाबा गेलं पाहिजे बाजारात, गेल्यावरती काही गोष्टी खायला भेटायच्या आम्हाला, किंवा ते राहायचं भेळ लाडू त्या गोष्टी खायला भेटायच्या. त्या खूप अप्रूप होत्या त्या टायमाला. अजून पण आहेत आणि असं नाही, पण त्यावेळेस त्या गोष्टींचं महत्त्व खूप होतं आपल्या आयुष्यात. कारण त्या गोष्टी कधी आपल्याला जास्त भेटत नव्हत्या आणि जे गोष्ट आपल्याला भेटत नाही किंवा ज्या गोष्टीपासून आपण हे होतं त्या गोष्टीचं आपल्याला अट्रॅक्शन जास्त राहतं. त्या हिशोबाने आम्ही पाठीमागं लागायचो. असे बऱ्याच वेळा झालं माझ्या आयुष्यात की तर मी बऱ्याच वेळा पाहिलं. लहान असताना वडिलांबरोबर गेलो, वडील आम्हाला एका ठिकाणी बसून ठेवायचे. तिथं बाजारात गेल्यानंतर दिवसभर आम्ही तिथंच बसून राहायचो. वडील बाबा दिवस आता साधा आठवडाभर काम केलं आहे आपण, मग ते पैसे घ्यायचे. लोकांचं असं होतं आठवडाभर काम करून पण त्यांच्या पाठीमागं पळायचं त्या दिवशी, बाबा तुम्ही कुठे सांगा मग आम्ही येतो तिथं. तिथं गेल्यावरती ती तिथं नसं भेटत, मग ते विचारायचं कोणाला तरी, बाबा तो माणूस पाहिला का? मग ते पूर्ण बाजारपेठेत फिरायचं आणि ती गाठ पडली त्या माणसाची तर ठीक, तर पूर्ण बाजार घ्यायचा, त्यानंतर भाजीपाला घ्यायचा आणि मग घरी यायचं. अशा पद्धतीचं होतं. पण अशा कितीतरी वेळा मी, माझी बहीण आणि मी, आम्ही दोघंजण असं बाजारात जाऊन आहे तसं पाठीमागं आलेलो. ना काही खाणं ना काही, काहीच नाही. ज्या गोष्टींसाठी आम्हाला कपडे घ्यायला म्हणा, चपला घ्यायला म्हणा, किंवा अजून काही गोष्टी घेण्यासाठी, शाळेतली पुस्तकं वह्या घेण्यासाठी आम्हाला वडील घेऊन जायचे बाजारात. तर लोक अशी फसवायची, हे करत नव्हते ते, तर आम्ही तसंच पाठीमागे यायचो. काही खाणं नाही, काय नाही, काय नाही. कारण जर ते पैसेच भेटले नाही आठवड्याचं काम केलेलंच, तर पैसे येणार कुठून आहे दुसरीकडून ना. तर त्यामुळं मग लोकं काय करायचे, अशा फसवाफसवीचे करायची. परिस्थिती त्यावेळेस नव्हती की बाबा पैसे आपल्याकडं कुठून येण्याचं हे होतं वडिलांना, किंवा अजून कोणता सोर्स होता नाही. शेती करणं, शेतीतले जे पैसे येतील ते आणि मोलमजुरी करून जे पैसे येतील तेच, त्याच्या व्यतिरिक्त काही सोर्स नव्हता. तर विषय तो होता. त्यानंतर आमचाच वडिलांचा भाऊ याची 11वी 12वी झाली ती आणि 12वीनंतर D.Ed.साठी आजी आजोबांकडे तर काही पैसे नव्हते. मग आमच्या आत्या वगैरे या म्हटल्या, बाबा तू मोठा भाऊ आहे, तुझी जबाबदारी आहे त्याला शिकवणं किंवा काय त्याला शिकायचे तर. तर वडिलांनी ती जबाबदारी नाकारली नाही. वडिलांनी त्याला आणलं. 2 वर्ष त्याला काही खर्च लागेल किंवा काय लागेल ह्या गोष्टी, खर्च जेवढा लागला तेवढा लोकांकडून व्याजाने पैसे काढले आणि त्याच्यासाठी भरले चुलत्यासाठी. D.Ed पूर्ण झालं त्याचं. D.Ed पूर्ण झाल्यावरती तो नोकरीला लागला, शिक्षक झाला जिल्हा परिषदेचा आणि तो त्याच्या मार्गाला निघून गेला. तर जे पण ते कर्ज झालं होतं ते वडील कमीत कमी 5 ते 6 वर्षे त्या मुद्दलीचं फक्त व्याजच भरत होते. त्यानंतर एक वर्षी आमच्या संत्र्यांचं चांगलं पैसे झालं आणि त्यानंतर मग वडिलांनी ते जे त्याच्या शिक्षणासाठी जे पैसे घेतले होते ना, ते पैसे देऊन टाकले. तर अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या जे बहिणींनी सांगितलं किंवा अजून नातेवाईकांनी सांगितलं की बाबा तुझी जबाबदारी आहे, तुला करावं लागेल. जरी दारू पित होते, सगळ्या गोष्टी होतं, पण त्यांनी त्यांची जबाबदारी पूर्णपणे जबाबदारीने पार पाडली. त्यांना शिकवलं, त्यांच्या पद्धतीने त्यांच्या पायावरती उभं केलं, चुलत्याला ते आपल्या कामाला निघून गेले. त्यानंतर चालू झालं पुन्हा आहे ते जीवन नाही का, ज्या पद्धतीने चालू होतं आमचं. तर <coughs> त्यानंतर वडिलांना वाटायचं थोडं, मी 6वी 7वीला गेल्यानंतर माझं खेळाकडं जास्त लक्ष, म्हणजे जास्त माझ्या अभ्यासाकडं पूर्ण दुर्लक्ष झालं आणि खेळाकडं एवढं फोकस झालं का मला त्या खेळाव्यतिरिक्त काहीच दिसत नसं. जरी शाळेत गेलो तरी खेळ, शाळेतून घरी आलो तरी खेळ, शाळेत सकाळच्या पारी जायचे त्याच्या आधी खेळच. आणि ह्या गोष्टी वाढत गेल्यामुळे वडिलांना वाटलं की बाबा याचं खेळाकडे जास्त लक्ष जाते. वडील रोज म्हणजे माझ्या पाठीमाग जास्त हे करायला लागले की बाबा तू शाळेत का जात नाही, तू शाळेत शिकत का नाही, तू व्यवस्थित अभ्यास करत का नाही, तू खेळापासून काय भेटणार आहे. ह्या गोष्टी वडील मला बोलायचे, हाणायचे मला भरपूर. खेळायला जर मी कुठं गेलो, मला जर पाहिलं तिथं तर तिथं हाणायचे मला भरपूर, घरी घेऊन यायचे हाणून. तर ह्या गोष्टी होत होत्या. वडील शाळेत येऊन सरांना सांगायचे, याच्याकडे लक्ष द्या, याला याच्याकडून अभ्यास करून घ्या. पण सर पण मला हाणायचे मारायचे, पण माझ्या डोक्यात फक्त एकच, क्रिकेट खेळणं, क्रिकेट खेळायचं. मला जर ज्या दिवशी वडील घरी राहायचे ना, समजा दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या तर दिवाळीच्या सुट्टीमध्ये काय व्हायचं, सगळी मुलं आहे ना क्रिकेट खेळायला राहायची दिवसभर. आणि मला भीती राहायची वडिलांची. वडील कारण माझ्या हातात जर बॅट अँड बॉल जर पाहिलं तर वडील मला हाणल्याशिवाय सोडतच नव्हते. तर मी वाट पाहायचो वडील कधी कामाला जातात किंवा कामाला गेल्यानंतर मग मला पूर्ण दिवसभर वेळ भेटायचा खेळायला. आणि मला टाईम माहीत राहायचा वडिलांचा, 6-6:30 वाजता वडील घरी येणार आहेत. तर त्याआधी मी खेळून मिळून दिवसभर दिवसभर खेळायला जर सकाळी 10 वाजता गेलो तर दिवसभर तिकडंच खेळणं, ना जेवण ना पाणी ना काही ना काही, काहीच नाही, फक्त खेळ. तर ह्या गोष्टीत एवढं मी वाहत गेलो, वाहत गेलो, भरपूर वाहत गेलो. त्यानंतर सातवी झाली, आठवीत आलो हायस्कूलमध्ये. हायस्कूलमध्ये आठवीत आल्यानंतर तिथं पावसाळी स्पर्धा सुरू व्हायच्या हायस्कूलमध्ये तालुका स्तरावरती. तर ते एक इन्सिडेंट असा झाला आणि बऱ्यापैकी आमच्या त्यानंतर काय झालं, आमच्या तिथल्या वस्तीतून एक दोन मुलं भरती झाली होती आर्मीमध्ये. तर आर्मीमध्ये भरती झाल्यामुळं काय झालं, एकदम गरीब घरातली होती, एकदम परिस्थिती त्यांची बिकट. म्हणजे एकाला तर वडील नव्हते आणि एकाला आईवडील होते, पण त्यांना पूर्ण गरीब परिस्थिती, एकदम असं सापरातच राहणं बिणं, शेती होती, सगळ्या गोष्टी होत्या, पण परिस्थिती गरीब. तर त्यातून ती दोन मुलं भरती झाली होती. त्यांचा गावात म्हणजे चांगलं नाव, लोक नावाजायचे त्यांना, बाबा हा एवढ्या गरीब परिस्थितीतून त्यांनी त्यांचं हे करिअर घडवलं किंवा भरती झाले ह्या गोष्टी. आता त्यांच्या वडिलांना टेन्शन नाही, कोणाला टेन्शन नाही, आता त्यांना पगार चालू झाला, सरकारी नोकरदार झाले. ह्या गोष्टी बोलल्या जावं लागल्या. आमच्या घरात पण वडिलांना जरा चार लोकांच्यात गेल्यावरती समजायचं, बाबा याचा मुलगा झाला, असं झालं आहे, तसं झालं आहे. तर वडील मला घरी येऊन बोलायचे, बाबा बघ ती मुलं भरती झाल्या, तेवढं काही नाही त्यांच्याकडं, आपल्याकडं तर काहीच नाही, आपल्याकडं साधं स्वतःचं घरसुद्धा नाही. वडील ह्या गोष्टी मला सांगायचे. ते ह्यासाठी सांगायचे की बाबा याला परिस्थितीची जाणीव व्हावा का, हां आपलं म्हणजे पूर्ण हे गरीब परिस्थिती आपली, कमीत कमी त्या लोकांकडं राहायला घर आहे, जमीन आहे, आपल्याकडं ते पण नाही. आपण ज्या घरात राहतो आहे, ज्या शेतीत कष्ट करतो आहे ते सुद्धा आपली नाही आहे, ते सुद्धा लोकाची आहे. ही गोष्ट आपल्या मुलांना कळावं ह्यासाठी वडील सांगायचे. त्यानंतर बऱ्यापैकी ह्या गोष्टी सांगत गेले. मग मला काय झालं, ते आर्मीचं ते सांगितल्यामुळं माझ्या डोक्यात जरा ते आठवीपासून त्या गोष्टी बसायला लागल्या. मग मी काय करायचो, सकाळी लवकर उठायचो. आठवीपासूनच मी रनिंग वगैरे चालू केली होती, पळायला बिळायला. तर वडील म्हणले दहावीनंतर भरती करू शकतो तू, असं तसं. तर ठीक आहे. मग मी काय करायचो, सकाळच्या पारी लवकर उठायचो, रनिंग करून यायचो. पुन्हा रनिंग करून आल्यानंतर आपलं सकाळचं उरकून शाळेत जायचो. अशा पद्धतीने रुटीन चालू झालं. मी रोज रनिंग वगैरे करायला लागलो. विचारायचो ती मुलं सुट्टीला आल्यावरती, कसं आहे भरतीचं, असं तसं डॉक्युमेंट वगैरे काय असतं, कसं काय भरतीची प्रोसेस कशी असते. कारण गावाकडच्या मुलांना कोणत्याही गोष्टीचं नॉलेज नाही का बाबा बाहेरच्या दुनियात काय चाललं आहे किंवा कोणत्या पद्धतीने बाबा तुम्हाला आर्मीमध्ये जायचे, पोलीसमध्ये जायचे, तर तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे, तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, कशा पद्धतीचं ग्राउंड राहतं, काय डॉक्युमेंट लागतात, कोणत्या गोष्टीचं नॉलेज नसतं. तर त्या गोष्टी मी त्या मुलांकडून माहिती करून घेण्याचा प्रयत्न करत होतो. पण जास्त काही मला नववी, आठवी, नववी, दहावीपर्यंत काही समजलं नाही त्या गोष्टी. पण ठीक आहे, मी माझं रनिंग वगैरे चालू ठेवले. रनिंग.